साहेब बरोबर आहे की नाही? साहेब पण साक्षीदार आहे. साहेबांनी खूप प्रयत्न केले मला जिल्हा प्रमुख काढायचे, पण नाही काढलं मला कुठं. खूप प्रयत्न केले. आता आमदार आंबा आमदार झाला काढा, नेता झाला काढा, निघणार नाही. मी ज्या दिवशी ठरत त्याच दिवशी निघाल, तोपर्यंत नाही निघणार, एवढं नक्की. किती प्रयत्न कोणी केले.
आमदार झाल्यावर मला जिल्हाप्रमुख पदावरून पायउतारा करण्यासाठी चंद्रकांत खैरे यांनी पक्षप्रमुखांकडे अनेकदा प्रयत्न केल्याचा गौप्यस्फोट विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शुक्रवार रोजी वैजापूर येथे बोलताना केला. विशेषतः व्यासपीठावर खैरे उपस्थित असतानाच त्यांनी हे गुपित उघड केले. त्याचबरोबर पुढील निवडणुकीत मीच उमेदवार असेन असेही त्यांनी जाहीर केले. वैजापूरमध्ये लक्ष्मीनारायण लॉन्स येथे आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. तर पुढे बोलताना विरोधी पक्षनेते झाल्यानंतरही खैरे यांनी मला जिल्हाप्रमुख पदावरून हटवण्याबाबत उद्धव ठाकरे यांच्याकडे अनेकदा मागणी केली. मात्र आपण हटणाऱ्यांपैकी नसून कुणी कितीही प्रयत्न केले तरीही मला जेव्हा वाटेल तेव्हाच मी त्या पदावरून दूर होईन असे अंबादास दानवे म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीवरून खैरे व दानवे यांच्यात वाद निर्माण झाला होता. त्यांच्यातील वाद मातोश्रीपर्यंत पोहोचला होता. प्रचार कार्यालयाच्या स्तंभपूजनालाही दानवे गैरहजर होते. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मध्यस्थीनंतर हा वाद मिटला होता. या सर्व घडामोडींनंतर पुन्हा दानवेंनी काल हा गौप्यस्फोट केला.
पाटलांनी माझा उल्लेख केला होता, चार वर्षात मोठ्या गतीनं अंबादास दानवे पुढे गेले. सुदाम मामा इथं बसलेले, सुदाम मामा मी सोबत आहे. आमच्या दोघांचा पक्षाने राजीनामा घेतला होता दोन हजार कितीला मामा? तीन ला, बरोबर आहे. तीन ला राजीनामा घेतल्यानंतर बाजूच्या का होत नाही खुर्चीवर बसण्याचं मी ठरवलं होतं. ठीक आहे, मुख्य खुर्ची नाही मिळणार. माझी अपेक्षा काही नव्हती. खैरे साहेबांनंतरच या जिल्ह्याचा नेता बनायचं एवढीच अपेक्षा होती, बाकी काही अपेक्षा नव्हती माझी. हा खैरे साहेब एक नंबर, त्याच्याविषयी काही प्रश्न असायचा काही कारण नाही आपल्या जिल्ह्यामध्ये. आता मामा आणि मी बरोबर आहे, मामा लाख नका बरोबर का नाही? पण एक दटून थांबावं लागतं, तिकीट नाही मिळालं तरी पक्षाचं काम करावं लागतं, बरोबर की नाही? बरोबर आहे म्हणजे तिकीट नाही मिळालं तरी पक्षाचं काम करावंच लागतं ना. बाकी जास्त बोलत नाही, राजकीय होईल ते फार, पण दटून एका ठिकाणी थांबावं लागतं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. यश अपयश हे येत असतं, जात असतं, ही प्रोसेस आहे. दोन पक्षाची भारतीय जनता पार्टी होती, दोन खासदाराची, तिनं तीनशे जागा जिंकल्याच ना, याही चिकाटीला मानलं पाहिजे. इंदिरा गांधीला सत्याहत्तरला हरवल्यानंतर ऐंशीला मेजॉरिटीने इंदिरा गांधी आली होतीच ना. आणि आताही मोदीची मस्ती काँग्रेसच्या नेतृत्वाखाली आपण सगळे जिरवणार आहोतच ना, याची चिंता करण्याची गरज नाही.
परंतु संजय पाटील, मीही मागच्या सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस वर्षानं काम करतो. ज्यावेळेस विरोधी पक्षनेता झाला तेव्हा साहेबांना सांगितलं होतं, मला विरोधी पक्षनेता द्यायचं तर द्या, पण जिल्हा प्रमुख पद नाही सोडणार, कारण मी संघटनेच्या पदावर प्रेम करणार आहे, संघटनेची जबाबदारी नका करू, मला काही गरज नाही विरोधी पक्षनेता, मी आमदार आमदार खुश आहे. साहेब बरोबर आहे की नाही? साहेब पण साक्षीदार आहे. साहेबांनी खूप प्रयत्न केले मला जिल्हा प्रमुख काढायचे, पण नाही काढलं मला उद्धव साहेब, पण नाही काढलं उद्धव साहेबांनी. खूप प्रयत्न केले. आता आमदार आंबा आमदार झाला काढा, नेता झाला काढा, निघणार नाही. मी ज्या दिवशी ठरत त्याच दिवशी निघाल, तोपर्यंत नाही निघणार, एवढं नक्की. किती प्रयत्न कोणी केले. पण कसं असतं की आपण सगळे ग्रामीण भागातले लोक काम करत असतो. मी अठ्ठावीस एकोणतीस वर्षांनी काम करत असताना वाटतं काही प्रमाणात ज्या संधी मिळते त्यावेळेस त्याचं सोनं करण्याचं सुद्धा एक कसब असायला लागतं. आता मी महाराष्ट्रात फिरतो आपल्या आशीर्वादाने, मला थोडी सांगितलं जातं की इकडं जा तिकडं जा, मी कुठेही जातो. फार गडचिरोली चांदापासून बांदापर्यंत मला गाव कळायला. मला आधी वाटायचं चांदा म्हणजे चंद्रपूर आणि बांदा म्हणजे बांद्रा, पण चंद्रपूरच्या पलीकडे गडचिरोली एक चांदा नावाचं गाव आहे आणि सिंधुदुर्गच्या गोव्याच्या कोपऱ्यामध्ये बांदा नावाचं गाव आहे. हे मला नंतर कळालं, आता कळालं फिरल्यानंतर चांदा ते बांदा कशाला म्हणतात. नाही तर मला आधी वाटायचं चंद्रपूरला चांदा म्हणतात, मुंबईच्या बांद्र्याला बांदा म्हणतात. पण एवढं सगळं सातत्यानं फिरण्याचं काम केलं आणि आता सुद्धा उद्धवजी ठाकरे साहेब जे जे जबाबदारी देतील ते विनम्रपणे पार करण्याची माझी सातत्यानं तयारी राहिलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं बॉस is always right ही भूमिका जर ठेवली तर मला वाटतं आपण आपोआप पुढे जातो. बॉसला चॅलेंज केलं तर कोणी आपल्याला वाचवू शकत नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून पक्षाची एक शिस्त, पक्षाची एक ज्या ज्या वेळेस पक्षाला ज्या ज्या आवश्यकता असतात मला वाटतं त्या महत्वाच्या असतात. आणि असं ज्याने ज्याने केलं त्याला घरी येऊन, आता इकडे राजा भाऊ वाजे, त्याने तिकीट पण मागितलं नव्हतं, त्याच्या घरी येऊन तिकीट दिलंच ना पक्षाने त्याला, बरोबर ना? तिकीट मागणार तर दुसरेच होते. असे अनेक उदाहरणं आहे आत्ताच्या घडीला आपल्या पक्षामध्ये, अनेक उदाहरणं आहे की ज्यांना पक्षाने तिकीट घरी येऊन दिलेलं आहे. खैरे साहेबाचा अधिकार होता, माझा पण होता, काही हरकत नाही. पण आता खैरे साहेब आपले नेते आहेत, मागच्या वेळेस थोडक्यात पराभव झाला आणि आता खैरे साहेबांनी सांगितलेलं की माझी शेवटची वेळ, याच्यानंतर अंबादास तूच आहे पुढे, हे सांगितलेलं त्यांनी, बरोबर आहे का नाही? सांगतील ना भाषणात, काल सांगितलं प्रेस कॉन्फरन्स मध्ये, नाही बोलतील ते आज, बघा तुम्ही आता तुम्ही घरी आठ महिने झोपणार नंतर काय द्या म्हणणार असं नसतं चालत. रोज जागा राहावं लागतं, रस्त्यावर उतरावं लागतं रोज. तुम्ही आठ महिने घरी झोपणार, पंधरा महिने घरी झोपणार, नंतर ते असं नसतं होत. रोज रस्त्यावर राहावं लागतं, रोज लोकांमध्ये राहावं लागतं. आपोआप पक्षाची जबाबदारी मिळत असते. त्यामुळं मला असं वाटतं पक्ष कोणावर अन्याय करत नाही एवढंच मी सांगतो. आणि या वैजापूर विधानसभा मतदारसंघात जो वाणी साहेबांनी एक घडवलेला मतदारसंघ आहे, हे सगळ्यांनी मान्य केलंच पाहिजे. शिवसेना इथं सातत्यानं लढत होती, पण तो निवडून येत नव्हती. वीस हजार बावीस हजार मतं शिवसेना घेत होती. ज्यावेळेस वाणी साहेब शिवसेनेत आले त्याच्यानंतर शिवसेना फार लाख लाख मतापर्यंत या मतदारसंघात पोहोचलेली आहे. आणि म्हणून वाणी साहेब आता पहिल्यांदा मागच्या पाच सहा निवडणुकीनंतर पहिल्यांदा वाणी साहेब आपल्यामध्ये आज नाही, हे आपण लक्षात ठेवलं. पण वाणी साहेबांचा आदर्श आपण डोळ्यात ठेवून, डोळ्यासमोर ठेवून ही निवडणूक सुद्धा किमान पंचवीस हजार मतांनी वैजापूर मतदारसंघात आघाडी देण्याचं नियोजन आपण सगळ्यांनी करावं अशी विनंती आणि आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.